परतूर शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज माजी केंद्रीय मंत्री खासदार भागवतजी कराड आणि सुरेशजी बनकर परतूर शहरात आले होते. माझ्या संपर्क कार्यालयात मेळावा झाला, मुलाखती झाल्या. नगराध्यक्षपदासाठी अकरा लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. सहासष्ट जवळपास कार्यकर्त्यांनी, व्यापारी, डॉक्टर, वकील, सोशल इंजिनिअरिंग सहासष्ट लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे. परतूर शहर काँग्रेसच्या ताब्यामध्ये होतं. तीस वर्ष ही नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात होती. नगरपालिकेची इमारत पूर्ण पडली होती. बकेटं लावले जात होते, पाणी गळत होतं पावसाचं आणि बसायला जागा नव्हती पावसाळ्यात, अशी अवस्था बिल्डिंगची होती. सहा कोटीच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे. शहरामध्ये पंचावन्न कोटीचा उड्डाण पूल आहे. एकोणीस कोटीचं अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय मंजूर केलेलं आहे, त्याचं फर्निचरसह काम संपलेलं आहे. एकशे बत्तीस कोटीचे शहरामध्ये रस्ते आहेत. सतरा कोटीचं नाट्यगृह आहे. शहरामध्ये जिल्हा परिषदेचं निजामकालीन रूम होत्या, वीस रूम जिल्हा परिषद शाळेच्या नवीन बांधलेल्या आहेत. उर्दू शाळेला सोळा रूम दिलेले आहेत. उर्दू शाळा चांगल्या शा जागेवर आणलेली आहे. पस्तीस वर्ष उर्दू शाळा भरत होती. चारशे मुलं मुली त्या उर्दू शाळेत होते. बिल्डिंग पडली असती, अपघात झाला असता. मी मंत्री असताना माझा सत्कार तिथं झाला आणि मी त्यांना शब्द दिल्याप्रमाणे एक चांगली बिल्डिंग त्यांना दिलेली आहे, सोळा रूम दिलेले आहेत. शहरामधल्या स्मशानभूमी अतिशय दोन दोन कोटी रुपयाची एक एक स्मशानभूमी आहे. शहरामध्ये माननीय देवेंद्रजीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये परतूरच्या जनतेला आम्ही शब्द दिला होता की ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आली तर आम्ही पाचशे कोटी रुपये देऊ. मात्र नऊशे मतानं आपलं पराभव इथं झाला, आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार पडला. दहा नगरसेवक पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचे निवडून आले आणि नऊ हजार मतं अध्यक्षपदासाठी आपल्या उमेदवाराला पडली. शहरामधला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, छप्पन कोटीची पाणी पुरवठा योजना दिली. शहरामध्ये भूमिगत गटारसाठी पंचेचाळीस कोटी रुपये दिले, नाट्यगृहासाठी सतरा कोटी रुपये दिले. मागासवर्गीय मुलींचं थ्री स्टार असं वसतिगृह बांधलेलं आहे, मराठवाड्यात कुठंच नाही असं. शहरामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तहसील कार्यालयाची बिल्डिंग असेल, एस डी एमचं कार्यालय असेल, हे सगळे एका जागेवर केलेले आहेत. त्याच्यामुळं शहरातल्या जनतेनं शहराचा कायापालट करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना जर निवडून दिलं तर मी जो शब्द दिला होता, निवडून आलं तर पाचशे कोटी रुपये शहरात आणू, पडल्यावरही सातशे कोटी आणले. जर पुन्हा एकदा आमच्या ताब्यात नगरपालिका आली तर शहरामध्ये हजार कोटी रुपये आणण्याची ताकद भारतीय जनता पक्षाची आहे. भागवतजी कराड हे थेट आता केंद्रात अर्थमंत्री होते, खासदार आहेत आणि त्यांची दिल्लीत लिंक आहे, ताकद आहे. या शहराचा कायापालट करण्यासाठी शहरातल्या सुज्ञ लोकांनी भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवारांनी मतं द्यावीत.